संत गाडगे बाबाचा प्रतिकृती एक व्यक्ती या ठिकाणी येऊन बच्चू कडू यांची भेट घेत आहे. डोळ्यात त्यांच्या अश्रू येते, त्यांना पण बच्चू कडूंच्या प्रकृतीची खूप काळजी होते आणि आता ते बोलतील आपल्यासोबत बच्चू कडू, आपण त्यांच्याशी बोलूया आणि त्यांना विचारूया की नेमका कसा तोडगा निघेल. भाऊ, पाचवा दिवस आहे आजचा उपोषणाचा, अद्यापर्यंत तोडगा नाही आणि कार्यकर्ते खूप आक्रमक होत चाललेले आहे.
खरं तर सरकारनं म्हणजे साधं इथं येण्याचं पण सौभाग्य दाखवलं नाही, यांच्यावरून त्यांची मानसिकता लक्षात येतं. आणि आता पाचवा दिवस आहे, मला पण आता चक्कर आल्यासारखं होत आहे आणि उलट्या होत आहे. तर सरकारनं थोडं लवकर निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर कार्यकर्त्याला आवरणं फार कठीण जाईल. त्यांना विनंती आहे आमची, आपण लवकर निर्णय घ्यावा.
आज मुख्यमंत्र्यांसोबत तुमची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक होणार अशी माहिती मिळते, खरी आहे का?
बावनकुळेचा काल फोन होत आहे आणि त्यांनी सांगितलं का काही मंत्र्यांची VCद्वारे बैठक घेऊ, इथं कलेक्टर पण होते आणि मग CMची पण बैठक VCद्वारे घ्या. माहीत नाही काय होतं.
तुम्हाला वाटते VCद्वारे हा निर्णय होऊ शकतो म्हणून?
VCद्वारे होऊ शकतो ना.
म्हणजे आज पण तुम्ही तुमच्या मागण्यावर ठाम राहणार आहे.
हा निर्णय घेतला तर, निर्णय घेतला नाही तर मग आम्ही कायम राहू.
जर आज तोडगा नाही निघाला तर पुढची भूमिका काय राहणार?
तर कर्जमाफीमध्ये त्यांना हमी पण घेतली नाही, पैसे आहे आता तर हमी घ्यावी आणि टप्प्याटप्प्यानं करावं. आता 25% रक्कम टाकून द्यावी बँकेत आणि 3 वर्षात करा, म्हणजे त्याला नवीन कर्ज घेता आलं पाहिजे.
हे होते बच्चू कडू ज्यांनी भूमिका आज.
लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी व निराधारांना इथे 6,000 रुपये मानधन मिळावे यासाठी बच्चू कडू नेहमीच प्रयत्न करत असतात. परंतु आज पाचवा दिवस आहे आंदोलनाचा, तरी देखील सरकारने इथे कोणतीही दखल न घेतल्यामुळे त्यांनी नक्कीच नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की सरकारने इथे कोणतीही दखल घेतली नाही, त्यांनी इथे येण्याचं सौभाग्य दाखवलं नाही, त्यावरून त्यांची मानसिकता इथे लक्षात येते. आता त्यांना चक्कर वगैरे येत आहे, त्यांच्या तब्येतीत बदल झाले आहे, तब्येत खालावली आहे असे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. तर मुख्यमंत्र्यांसोबत व्हिडिओ कॉल होईल हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. व इथे कार्यकर्ते खूप आक्रमक होत चाललेले आहे व बच्चू कडूंनी सांगितले आहे की सरकारने लवकरात लवकर यावरती निर्णय द्यावा. जर सरकारने कर्जमाफीवरती निर्णय नाही दिला तर आंदोलन असेच पुढे चालू राहील. जेव्हा सरकार कर्जमाफीवर निर्णय देईल किंवा तारीख सांगेल त्यावेळेसच हे आंदोलन पाठीमागं घेता येईल. पण आता जागोजागी इथे कार्यकर्ते पेटून उठले आहेत व प्रत्येक गावागावांमध्ये प्रहारचे जे कार्यकर्ते आहेत ते लढत आहेत. तर निराधारांना 6,000 रुपये मिळावे व इतर 17 मागण्या बच्चू कडूंनी इथे मांडल्या आहेत. व इथे महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कर्जमाफी व्हावी व निराधारांना 6,000 रुपये द्यावे हे त्यांनी सांगितलं आहे. कारण निराधारांचं 1,500 रुपयामध्ये काहीच होत नाही व इथे निराधारांना कोणाचाही आधार नसतो. जसं तुम्ही लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये देऊन मदत करता, तसं निराधारांना सुद्धा वेळोवेळी पैसे देऊन किंवा त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करावी अशी त्यांची मागणी आहे. तर लवकरात लवकर काय निर्णय होईल हे सुद्धा आपण पाहणार आहोत व अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.